नमस्कार मैत्रिणींनो, बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याला भाजीला घरात काहीच नसतं आणि काहीच करावं काय करावं ते सुचत नसतं. तर आज आपण भिजवलेल्या हरभऱ्याच्या डाळीचं बेसन बनवणार आहोत, अगदी चविष्ट महाराष्ट्रीयन पद्धतीने. आणि आपल्या महाराष्ट्रात खूप असं हे फेमस असणारं बेसन आहे. तर सुरुवात करूया. इथं डाळ घेतली भिजवलेली, एक टोमॅटो, थोडंसं गाजर, कोथिंबीर, कांदा आणि एक लिंबू चिरून घेतले. आता एक मिक्सरचा जार घेऊन त्याच्यात ही भिजवलेली डाळ घालायची. भिजवलेली डाळ 3 ते 4 तास भिजवलेली हवी. त्याच्यानंतर आता त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेली मिरची, हळद आणि थोडेसे बेसिक मसाले आहेत ते घालणार आहोत. अर्धा चमचा जिरं. जिऱ्याने बेसनाला टेस्ट खूप छान येते, त्यामुळे जिरं हे वाटतानाच घालायचे. त्याच्यानंतर थोडीशी हळद, लाल तिखट, हिरवी मिरची चिरलेली, थोडंसं हिंग पचण्यासाठी, जी डाळ भिजवलेली आहे. आता मिक्सरला छान वाटून घेऊ. हे बघा, असं दरदर वाटून घ्यायचं छान प्रकारे. आता एक आपल्याला कुंडा घ्यायचा आहे, त्याच्यात हे सगळं मिश्रण ओतून घ्यायचं. आता मीठसुद्धा याच्यातच घातलेलं आहे आपण. मीठ याच्यासाठी घालायचं की ते पूर्ण डाळीला लागतं आणि टेस्ट खूप छान येते. आता घालायचं टोमॅटो याच्यातच. अगदी वेगळ्या पद्धतीने बेसन हे आपण करणार आहोत. खूप ठिकाणी याला मोकळं बेसनसुद्धा केलं जातं, त्याची रेसिपी आपण नक्की बघूया. कोथिंबीर बारीक चिरलेली, अगदी योग्य प्रमाणात आणि अचूक साहित्यात छान असं बनतं हे बेसन. महाराष्ट्रीयन लोकांना खूप आवडतं. बारीक चिरलेला एक मोठा कांदा, हळद, पुन्हा एकदा लाल तिखट म्हणजेच घरचा मसाला आहे, थोडंसं जिरं. आपण हे सगळे कांदा टोमॅटो जे आहे ते आपण सगळं याच्यातच घालणार आहोत या वाटणामध्ये, त्यामुळे टेस्ट खूप छान लागते. तुम्ही तुमच्याकडे नक्की करून बघा. आता मी यातलं कुठलंच परतून घेणार नाही आहे, कारण बेसन शिजतानाच हे खूप छान शिजून येतं. आता याच्यात अर्ध लिंबू पिळायचं आहे. लिंबू आणि हिंग याच्यासाठी घालायचं आहे, जी भिजवलेली डाळ आहे त्याच्यामुळे कोणाला पित्त होऊ नये आणि पचायलाही हलकं जावं म्हणून. आता एक कढई घ्यायची आहे, छान मिक्स करून ठेवलेलं एक 5 मिनिटं. आता कढई छान गरम झाली की त्याच्यात घालायचे तेल, घातले थोडंसं जिरं. जिऱ्याचं प्रमाण आपल्याला बेसनामध्ये जरा जास्तच ठेवायचं आहे, त्यामुळे काय होतं की जिऱ्यामुळे खूप छान चव येते. घालायची हळद. मोहरी बेसनामध्ये अजिबात घालणार नाही, जेणेकरून ती टचटच लागेल. आता हे थोडेसे बेसिक मसाले, डाळीच्या मिश्रणातच आपण मीठ देखील घातलेलं आहे, त्यामुळे मीठ आता नाही घातलं तरी चालेल. आता हे सगळं केलेलं मिश्रण याच्यात घालायचं आहे. छान परतून परतून घ्यायचं आहे. एक 5 मिनिटे खूप छान परतल्यावर त्याचा एक तुम्हाला थोडासा सुगंध यायला लागेल. तो सुगंध आला की काय करायचं आहे, त्याच्यात थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे. हे बघा छान परतलं इथं मी, तुम्हाला दिसेल कुठंच याच्यात पाणी तुम्हाला दिसत नाही आहे. आता घातले पाणी. तुम्हाला जसं बेसन हवं आहे तसंच तुम्ही पाणी घाला. तुम्हाला जर बेसन घट्ट लागत असेल तर तुम्ही पाणी थोडं घाला. तुम्हाला बेसन जर पातळ लागत असेल चवीला तर पाणी जरा जास्त घाला. आता आपण झाकण ठेवूया. झाकण ठेवून मंद गॅसवर आपल्याला हे 10 मिनिटे ठेवायचे. तुम्ही बघू शकता बेसन आपलं रेडी आहे, एकदम मस्त असं. झाकण काढले बघा, एक बोट लावून बघायचं आहे. जर आपल्या बोटाला बेसन चिकटलं तर बेसन झालेलं नाही आणि बोटाला जर चिकटलं नाही तर बेसन झालेलं आहे. तर रेडी आहे मस्त असं भिजवलेल्या डाळीचं हरभऱ्याचं बेसन. तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत खूप आवडीने आणि चवीने खाऊ शकता. याच बेसनावर जर तुम्ही कच्चं तेल ओतून खाल्लं तर बेसनाची चव भन्नाट लागते. बघा बाजरीची भाकरी आहे, कांदा आहे, लिंबू आहे. तर तयार आहे भिजवलेल्या डाळीचं बेसन. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली? अगदी पारंपरिक पद्धतीची आणि गावठी पद्धतीची ही रेसिपी आहे. मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि रेसिपी जर आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तोपर्यंत धन्यवाद.